सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu. Selu शहरातील मोंढा परिसरात अज्ञात चोरट्याने दुकान फोडून तूरडाळ, तांदूळ, साबुदाणा आणि साबणाची चोरी केली होती. ही घटना मंगळवार 16 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता उघडकीस आली आहे. दुकान मालकाने सायंकाळी 6 वाजता गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास करून एका आरोपीस मुद्देमालासह ताब्यात घेतले. बुधवार 17 डिसेंबर रोजी पोलिसांनी चोरी प्रकरणी ताब्यात घेतलेल्या राजसिंग मंगलसिंग दुधनी वय 19 वर्ष राहणार विकासनगर परभणी यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. मोंढा परिसरात असलेल्या बालाजी ट्रेडर्स या दुकानात चोरी झाल्याचे 16 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता उघडकीस आले. बालासाहेब मारुती सरकाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 631/2025 कलम 305, 331/4 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. आर. मुलगीर, पोलीस हवालदार सुरेश फुलाते, पोलीस शिपाई शेख इब्राहिम यांच्या पथकाने आरोपी राजसिंग मंगलसिंग दुधनी यास ताब्यात घेऊन बुधवार 17 डिसेंबर रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आरोपीकडून चोरीच्या गेलेल्या किराणा सामान किंमत 39,610 रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. पोलिसांनी एका आरोपीसह किराणा सामान व चोरीत वापरण्यात आलेली गाडी असा 3,37,694 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी चोरीच्या तपासाचा तात्काळ लावलेला छड्याबद्दल मोंढामधील व्यापाऱ्यांनी पोलिसांचे अभिनंदन करत समाधान व्यक्त केले आहे. दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.